अहिल्यानगर लोकमंगल गृहनिर्माण संस्था या संस्थेतून आर्थिक फसवणूक झाल्याचा आरोप करत कैलास उषा कोयल हे आपल्या सहकाऱ्यांसह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. लोकमंगल गृहनिर्माण संस्था मर्यादित, सर्वे नंबर 268-2, नालेगाव, अहिल्यानगर ही संस्था स्थापन करून सदर योजनेअंतर्गत रहिवासींसाठी प्रत्येकी 500 चौरस फुटाचे फ्लॅट वाजवी भावामध्ये समाजातील गरजवंतांना असल्याचे सांगून तसेच सर्व प्रक्रिया शासकीय कार्यालयात चालू असल्याचे भासवून अहिल्यानगर महानगरपालिका हद्दीतील नियोजित लोकमंगल गृहनिर्माण संस्थेच्या हद्दीतील मोकळी जागा सर्वे नंबर 67-2 पैकी 500 चौरस फूट क्षेत्र 1/3/2012 रोजी अर्जदार कैलास उषा कोयल करारनामा करूनही मिळत नसल्यानं कैलास उषा कोयल यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं असून जोपर्यंत जागा नावावर होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.
कैलास नामपिल्लू उषा कोयल. आज रोजी मी उपोषणाला बसलो. विषय असा आहे, लोकमंगल गृहनिर्माण सोसायटी हे जे जे दोन प्रवक्ते प्रकाश भूम्या कोटा व अशोक बाळू पुंड, एक बँकेत नोकरीला आहे आणि एक पोलीस कर्मचारी आहे. या दोघांनी 15 वर्ष झाले आम्हाला सोसायटीमध्ये सभासद करून घेतलं त्यांनी. त्यावेळेस आम्ही मूळ रक्कम सगळं भरलेली आहे. एकूण 7 लाख रुपये दिलेले आहेत त्यांना, बरोबर ना? 7 लाख रुपये आज रोजी नाही का त्यांनी जागा का आमच्या ताब्यात दिली नाही, जमीन का दिली नाही, प्लॉट दिलेले नाही आणि आज रोजी उतरायला त्यांचेच नावं लावून घेतले. असे 140 लोक सभासद आहेत आणि बऱ्याच लोकांनी हातावर पैसे दिलेले आहेत. लोकांकडे फक्त एक नोटरी करून दिलेली आहे. तर आमच्याकडे रीतसर पैसे दिल्याची पावती पण आहे. इतर लोकांना त्यांनी पावत्या पण दिल्या नाहीत. असं त्यांनी एक फसवणूक करून लोकांवर अन्याय करीत आहे. हे जी आम्ही कंप्लेंट मुख्यमंत्री, गृह खाता, पालकमंत्री, SP office, collector office, Topkhana police station एवढ्या ठिकाणी आम्ही 22 महिन्यापासून पाठपुरावा करीत आहे. सगळ्यांना अर्ज दिले. आज रोजी महिन्यापूर्वी आम्ही एक उपोषणची नोटीस दिली, त्याला आम्हाला मान्यता दिली. आम्ही त्या मान्यतेनुसार आज आम्ही 2/6 रोजी आम्ही उपोषणला बसलो सकाळी 10 वाजता. तर हा विषयावर आम्हाला समजा आम्हाला न्याय भेटला नाही तर आम्ही उपोषण सोडणार नाही आणि हा उपोषण आहे बेमुद्दत आमरण उपोषण. आता हे आमचा शेवटचा निर्णय आहे. इथं जे होईन ते शेवट होईन, नाही का?